नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाण्यातील सीकेपी हॉल येथे आपण आहोत आणि थोड्याच वेळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे येथे दाखल होणार आहेत आणि आपण पाहू शकतो तत्पूर्वी मोठ्या प्रमाणात जे आहे ते ठाणे शहरातील पदाधिकारी असतील या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे आणि आपण पाहू शकतो अभिजित पानसे देखील इथे आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, थोड्याच वेळात मनसे अध्यक्ष राज ठाकरे येणार आहेत, कशा प्रकारची आजची बैठक असणार आहे?
ते पुढील महानगरपालिका आणि या संदर्भात सगळ्या आमच्या मुख्य पदाधिकाऱ्यांची आज बैठक आहे. आणि जसं मुंबईमध्ये अनेक मेळावे झाले शाखाध्यक्षांपासून सगळ्यांचे, तसंच आज ठाण्याचा पहिला मेळावा आहे. आणि साहेब आम्हाला पुढच्या काही कालावधीसाठी निश्चितपणे मार्गदर्शन करतील.
थोड्या दिवसातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, या पार्श्वभूमीवर आजची बैठक अत्यंत महत्वाची असणार आहे. काय दोन्ही ठाकरे बंधू एकत्र निवडणूक लढवतील का? सगळ्यांची उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. महायुतीचं घोषणा होईल का?
नाही, युतीची घोषणा वगैरे अशा पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात होणार नाही, पण एकंदरीत युती होईल का, आम्ही नेमके कोणाबरोबर जाऊ, नेमकी युती कुठल्या कुठल्या पक्षांबरोबर होईल हा निर्णय. आणि दोन भावांच्या बद्दल बोलाल तर दोन भावांच्या बद्दल ते दोन भाऊच उत्तर देऊ शकतात. मी खूप लहान कार्यकर्ता आहे, पण वेळेवर तुम्हाला ती घोषणा ऐकायला मिळेल.
सर, गणेशोत्सवाचा काळ सुरू आहे, परंतु मुंबईमध्ये जरांगे पाटील असेल, आरक्षणाच्या मुद्द्यावरून ते आक्रमक झालेलं पाहायला मिळतं, त्याविषयी काय?
या संपूर्ण आरक्षण या विषयावर किंवा जरांगे पाटील यांच्याविषयी बोलण्यासाठी मी खूपच लहान कार्यकर्ता आहे. ती एक भूमिका त्यांच्या पद्धतीने ते मांडू इच्छितात आणि जो काही संपूर्णपणे महाराष्ट्रातनं जो ओघ मुंबईकडे आलेला आहे ती जनमानसाची भावना आहे, आतली आग आहे. वेळोवेळी शासनाने केवळ फसवणूकच त्यांच्या पदरात पडलेली आहे, त्यामुळे हा सगळा रोष तुम्हाला दिसत असेल. पण आरक्षण या विषयाची भूमिका मी मांडावी असं एवढ्या मोठ्या राजकारणाची पार्श्वभूमी माझी स्वतःची नाही.
मनसेचे नेते अभिजित पानसेच्या सोबत आपण संवाद साधलेला आहे आणि आपण पाहू शकतो थोड्याच वेळात या ठिकाणी आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे दाखल होणार आहेत आणि संपूर्ण ही परिस्थिती आपण बघू शकतो. कार्यकर्ते आता इथे यायला सुरुवात झालेली आहे. अत्यंत महत्वपूर्ण मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा हा दौरा असणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच लागणार आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका आपण बघू शकतो लागणार आहेत आणि तत्पूर्वी आजच्या बैठकीमध्ये काय काय घडतं तेही पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आलेले आहेत. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस फौजफाटाही मोठ्या प्रमाणात जे आहे ते या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि आपण बघू शकतो कार्यकर्त्यांची ही एकच गर्दी आपल्याला पाहायला मिळते.
मागे मागे एक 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 चल पकड.
आणू आवाज येतोय का मग? Thane live.
हा, जाऊ दे मित्रा, बघा जरा.
आलो आलो. रेडी.
एक मिनिट थांब.
सर, मागे ना तुम्ही. खूप जवळ आहे.
हे बूम दिसत नाही.
हा, रोल करे.
हे विकास.
ओके का?
हा, रोल रोल.
सर, आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा एक प्रमुख मेळावा ठाणे शहरामध्ये पार पडणार आहे. अ, पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काय सांगाल, कशा प्रकारचा मेळावा असणार आहे?
तुम्ही लक्षात घ्या, मुंबईमध्ये सुद्धा असे गटाध्यक्षापासून उपशाखाध्यक्षापासून सगळ्यांचे मेळावे, अ, मुंबईच्या शाखाध्यक्षापासून सगळ्यांचे झाले. त्याचीच सुरुवात संपूर्ण महाराष्ट्रात अ, सुरू केलेली आहे साहेबांनी. आणि मला असं वाटतं की अ, मुंबईचं झाल्या झाल्या आता ठाण्यात मुख्य पदाधिकाऱ्यांचा मेळावा आहे आणि महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून तसंच संघटना बांधणी खालपर्यंत महानगरपालिकेचं आता एकंदर मतदार तपासणी या सगळ्याच अ, गोष्टींचा उहापोह हल्ली तुम्हाला माहिती आहे सगळीकडे होतोय. तर सतर्क अ, राहण्यासाठी आणि संपूर्णपणे खालपर्यंत ती यंत्रणा पुन्हा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून कशी राबवायची याविषयीचा आज मेळावा आहे.
सर, शिवसेनेचा बालेकिल्ला धर्मवीरांचा ठाणे जिल्हा हे ब्रीदवाक्य होतं आणि एखादी शिवसेनेने या ठाणे शिवसेनेने शिवसेनेने हा बालेकिल्ला होता असं ब्रीदवाक्य होतं आणि आता तोच बालेकिल्ला पुन्हा काबीज करण्याकरता दोन्ही ठाकरे बंधू तयारीला लागलेत.
कुठली शिवसेना? मला असं वाटतं की दोन ठाकरे बंधूंविषयी अ, मी बोलणं हे योग्य ठरणार नाही. मी त्यासाठी लहान कार्यकर्ता आहे. त्याविषयीचा निर्णय आज ज्या पद्धतीचं वातावरण झालेलं आहे, ज्या पद्धतीच्या भेटी होत आहेत, त्यावरून तुम्ही सगळे निष्कर्ष काढताय. पण अजूनही युतीची कुठलीही अधिकृत घोषणा झाली नाही किंवा अशा कुठल्याही प्रकारचं वक्तव्य अ, माननीय राजसाहेबांकडनं किंवा माननीय उद्धव साहेबांकडनं आलेलं नाही. मला असं वाटतं ती घोषणा जेव्हा व्हायची तेव्हा ते दोघं बंधू करतील.